हुसेन दलवाई नाशिक पोलिसांच्या ताब्यात, वादग्रस्त धार्मिक स्थळास भेट नाकारली. शहरातील काठे गल्लीतील वादग्रस्त धार्मिक स्थळास भेट देण्यासाठी आग्रही भूमिका घेणारे काँग्रेसचे नेते तथा उपाध्यक्ष हुसेन दलवाई यांना शहर पोलिसांनी अडवून ताब्यात घेतले. नंतर त्यांना गंगापूर पोलीस ठाण्यात नेण्यात आले. काठे गल्लीतील संबंधित धार्मिक स्थळाच्या जागेवर राजकीय व्यक्तींना जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई हे तिथे जाण्यासाठी आग्रही होते, त्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. नंतर दलवाई यांना गंगापूर पोलीस ठाण्यात घेऊन जाण्यात आले. काही वेळात त्यांना सोडून दिले. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय.
वर्षाची ती दर्गा आहे आणि त्या दर्गेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं, म्हणून मी तिथे जाणार होतो. पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही आणि पोलिसांनी परत परत एक गोष्ट सांगितली, तुम्ही गेलात तर मी इतर लोक जातील, म्हणजे इथले आमदार जाणार. मग आमदार इथे दंगा करण्याच्या मनस्थितीत असतात, मी दंगा शमवण्याच्या मनस्थितीत. मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही, समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे. हे मी परत परत पोलिसांना सांगितलं. माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय ते. तिथे असं गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
पण तिथे दगडफेक झाली पोलिसांवरती हल्ले झाले, त्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी सापडून आलेले आहे.
माझं उलट म्हणणं असं आहे,
मग पोलिसांनी का हे निष्काळ
हे बघा, काँग्रेस कुणीही पोलिसांवर दगडफेक केली असेल मी त्याचं समर्थन करणार नाही.
हनीफ बशीर हनीफ बशीर आरोपी आहे.
मी हिंसेचं समर्थन करत नाही. मी गांधीवादी आहे, मी काय गोळवलकर गुरुजी किंवा सावरकरवादी नाही आहे. लक्षात घ्या तुम्ही, माझी भूमिका काय ती लक्षात घ्या. मी गांधीवादी आहे, मी अहिंसावादी आहे. दगडफेक करणं हे करणं मला मान्य नाही.
सर, महाविकास आघाडीचेच काही स्थानिक नेते, कार्यकर्ते जे आहेत ते त्यामध्ये आरोपी केलेले आहेत.
काही लोक त्या ठिकाणी काही लोक पोलिसांना मदत करण्यासाठी गेले आणि त्यांना ज्यांनी अरेस्ट केले त्याच्यामध्ये बशीर आहे, त्यांनाच अरेस्ट केले यांनी, लोकांना मदत करण्यासाठी गेले ते.
त्यांना बोलूया सर, त्यांना बोलूया.
मुख्य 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 गोष्ट अशी आहे, पोलिसांचं जे म्हणणं आहे की तुम्ही गेल्यावर इतर लोक जे जातील, मग तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका ना. मला जाऊ देण्याचा काय प्रश्न आहे? माझं चारित्र्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. मी कुठेही दंगे फसाद करणारा माणूस नाही आहे. जे दंगे फसाद करणार त्यांना तुम्ही संरक्षण देता, त्यांचं सगळं ऐकता, त्यांच्यामुळेच हे गडबड गडबड झालेली आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला कोणावर आरोप आहे नक्की तुमचा?
आणि माझं असं म्हणणं आहे, इथल्या आमदारांना तुम्ही अटक केली पाहिजे. ज्या पद्धतीने त्या बोलतात, म्हणजे तिथे दर्गा, सगळे दर्गा जे आहेत त्यांना थडगं म्हणतात, ते पहिल्यांदा चूक आहे. थडगं आणि दर्गामध्ये फरक आहे.